सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात बसवण्यात आलेल्या मशीनचं लोकार्पण आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. रुग्णांना सोयीचं व्हावं यासाठी सावंतवाडीनंतर दोडामार्ग आणि वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात या प्रत्येकी दोन डायलिसिस मशीन बसवण्यात येणार आहेत, अशी माहिती देखील आमदार केसरकरांनी दिली आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब, महिला जिल्हा प्रमुख नीता कविटकर, रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक ज्ञानेश्वर एवाळे, डॉक्टर गिरीश कुमार चौगुले, माजी नगरसेवक बाबू कुडतरकर, शर्वरी धारगावकर, सुरेंद्र बांदेकर, देव्या सूर्याजी, परीक्षित मांजरेकर, doctor Subodh Ingale, doctor Sandeep Sawant, doctor Sagar Jadhav, doctor Nikhil Avadhoot, Bharti More, Narayan Rane, Pandurang Vajratkar आदी पदाधिकारी उपस्थित होते.
डायलिसिस केंद्र खरं तर मी आमदार झाल्यानंतर लगेच पहिलं कोकणातलं डायलिसिस सेंटर जे शासकीय रुग्णालयामधलं मी माझ्या आमदार निधीतून केलं. त्याच्यानंतर डायलिसिस मशीन्स आली, परंतु आज सुद्धा एम एच एमधून, नॅशनल हेल्थ मिशनमधून दोन डायलिसिस मशीन मिळालेली आहे. त्याच्यामुळे एकंदर मशीनची संख्या ही पाच झालेली आहे, कारण पूर्वीच्या दोन मशीन खराब झालेल्या होत्या, म्हणून दोन मशीन अतिरिक्त या हॉस्पिटलला दिलेले आहेत. असंच पाच डायलिसिसचं सेंटर हे दोडामार्ग तालुक्यासाठी मंजूर केलेलं आहे, त्याचं काम चालू आहे. आठ डायलिसिसचं सेंटर हे वेंगुर्लासाठी, कारण वेंगुर्ल्याला वेंगुर्ला आणि शिरोडा ही दोन उपकेंद्र आहेत, तर दोन्ही उपकेंद्रांना म्हणून आठ डायलिसिस सेंटर, आठ डायलिसिसच्या मशीन्स या दिलेल्या आहेत. खरं तर मी ज्यावेळेला मुंबईचा पालकमंत्री होतो त्यावेळेला सुद्धा डायलिसिसची संख्या ही मुंबईमधल्या महापालिकेच्या रुग्णालयातली आणि शासकीय रुग्णालयातली जवळजवळ तिप्पट चौपट केली, कारण ही काळाची गरज आहे. डायबिटीसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्याच्यामुळे गरीब रुग्णांना डायलिसिसची सेवा आवश्यक असते आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन याच्यावर विशेष भर देत आहे. म्हणून आरोग्य विभागाचं, मुख्यमंत्री महोदयांचे सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी चांगल्या सोयी या आमच्या जिल्ह्यासाठी आणि मतदारसंघासाठी उपलब्ध.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.